Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
त्यांच्याकडे दुर्लक्ष करून विकासाच्या विचारांच्या प्रवाहाकडे नागरिकांनी लक्ष द्यावे, आमदार संग्राम जगताप यांचे आवाहन. प्रभाग 12 आणि 13 मधील विविध विकास कामांचे भूमिपूजन. भारतीय जनता पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर डागवाले यांच्या प्रयत्नातून प्रभाग 12 आणि 13 मधील आनंदी बाजार, पटवर्धन चौक, रंगार गल्ली या परिसरात होणाऱ्या सुमारे 150 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते रंगार गल्ली येथे करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी मंजूर केलेल्या जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, आनंदी बाजार ते गाडगीळ मैदान, अमरधाम रोडपर्यंत पावसाळी पाण्याची 900 मिलीमीटर व्यासाची भुयारी पाईपलाईन गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण या कामाचे भूमिपूजन, तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्याने मंजूर झालेले डॉक्टर ST Mahale मंगल कार्यालयाचे नूतनीकरण, पुणतांबेकर गल्लीमधील रस्त्याचे काँक्रिटीकरण, रंगार गल्ली राधाकृष्ण मंदिर येथील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, शीतलादेवी पटांगण आणि श्री स्वामी समर्थ मठ परिसरामध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे, आष्टेकर बोळ येथे गटार आणि काँक्रिटीकरण तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर महिला उद्यान व ओपन जिमचे लोकार्पण आमदार जगताप यांनी किशोर डागवाले यांच्या वाढदिवसानिमित्ताने केले. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार जगताप बोलत होते.
आज गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरजी डागवाले साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिवभरत प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे. आणि मग या मंडळाचा आजचा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपन्न झाला. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल किंवा या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौक मार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटर आणि त्याचबरोबरीने कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा कालखंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. पण या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा केला, त्याच्या माध्यमातून या कामाला आज खरं तर योग्य ते काम गती मिळण्याचं काम आज निधी उपलब्ध झाल्यानंतर झालेलं आहे. आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम खरं तर डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरावा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे. मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिवरथ प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे. सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागवाले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला झालेला आहे.
आपण पाहिलं असाल का जे काही आपल्याला या कामाबद्दल, या इथल्या समस्येबद्दल आपण त्या उद्घाटनाच्या व्यासपीठावर तर बोललोय, परंतु या प्रभागामध्ये काम करत असताना माझ्याबरोबर दीपकजी सूळ असतील, नरेंद्र कुलकर्णी असतील, अजय चितळेजी असतील, दत्ता मुदगल असतील, असे सगळे मंडळी का हा पाण्याचा प्रश्न अत्यंत मोठा प्रश्न आमच्या या प्रभागामध्ये होता आणि तो मार्गी लावण्यासाठी आम्ही सतत साहेबांच्या मागं पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला आज कुठेतरी यश आलं आणि ते जे वर्क ऑर्डर होऊन आज त्या कामाचा शुभारंभ सुद्धा झाला. आणि साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की गणेश विसर्जनानंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणून मी वार्ड क्रमांक 12 असू द्या, 13 असू द्या, या सर्व या भागातील माझ्या माता भगिनी, आमचे सर्व प्रयत्न करणारे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आमदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.